आता तरी खुश होईन का नाही? रोज भांडण भांडण, वैतागलो त्या भांडणाचे. तुला नक्कीच आवड. ए बघ ना.
हं? काय?
तुला बघ पर्स आणली मी.
अय्या, किती छान पर्स आणली मला तुम्ही.
मग? माझा जीव आहे तुझ्यावर.
हा.
हा, मग उगाच आणली का मी?
अयो, इतका जीव आहे माझ्यावर तुमचा.
हा.
आणि हो, छान आहे कलर.
बघ, कलर आवडला का तुला? आणि मग?
पण इतके दिवस तुम्ही मला काही नाही आणलं आणि आज कस काय तुम्ही पर्स आणली?
म्हणजे आणून बी असं का उलट तुझं? आता आणली ना प्रेमाने मी, मग राहू दे ना, काय होते?
नाही, पण इतके दिवस मी कधी काय काहीच नाही आणलं तुम्ही. 20 वर्षात काही नाही आणलं मला आणि आता कस काय पर्स आणली तुम्ही?
आणली, मला वाटलं असं कसं काय तुझं आता आणून बी म्हणजे संशय घ्यायचा का?
काहीतरी काळं बेर आहे.
आता ह्याच्यात काय काळं बिर आहे तेव्हा तुझं काय निघत काय मग? तुला भांडायचंय का माझ्या संग आता?
मग कसं कसं?
मग बरं ते ते माघारी नेऊन देतो त्या माणसाची, बाबा या चुकलं माझ्याकडून.
मग पर्स आणलीच.
काय कळा करावा तुझ्या पुढं ना, काय मलाच कळत नाही.
बघू कुणाचा फोन आलाय. हा, कुणाचा फोन वाजवतोय?
आला असेल मित्राचा माझ्या.
हा,
हॅलो.
हॅलो.
हा, कोण बोलताय?
कोण बोलतोय?
अगं बाई ताई, तुम्ही उचलला का फोन?
हा, तुम्ही कोण आहे?
अच्छा अच्छा. अहो, मी त्यांची फ्रेंड बोलते.
हा, फ्रेंड.
हो, कुठं गेले ते? त्यांचा मोबाईल तुमच्याकडे कसं काय?
हा, फ्रेंड.
अरे काय नाही, काय नाही, कोण मला नाही माहित नाही.
हो, फ्रेंड बोलते.
हा,
हॅलो.
कोण आहे, कोण आहे फ्रेंड, कोण आहे?
नाही नाही नाही, मला नाही माहितच नाही.
हा,
मी काय ते मित्र असं मुदाम मुदाम कोणतरी केला असं.
काय काय भानगड चालू आहे तुमची?
नाही, काय नाही, काय नाही.
हा, काय भानगड चालू आहे?
पुढं कशाची भानगड येतो का?
कस काय फोन येतोय कोणाचा तुम्हाला?
नाही, कोणीतरी आपली चेष्टा मस्करी केली असं. मी काय तसं वाटलो का तुला?
नाही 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 नाही, काहीतरी आहे, काहीतरी भानगड आहे.
नाही नाही नाही, अरे खरंच नाही म्हणून परत भांडण.